नमस्कार मैत्रिणींनो, मी उर्मिला स्वागत करते तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत साध्या ब्लाऊज पीसवरती पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कसं करायचं. हे कटोरीचं ब्लाऊज आहे अडोतीस साईजचं आणि हे साधंच शिवायचं आहे म्हणजे विना अस्तरचं. तर त्याच्यावरती पेपर पॅटर्न ठेवून आपण कटिंग कसं करणार आहोत हे आज आपण पाहूया. हे पहा, मी एक मीटर इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि आता आपण पाहूया की पेपर कटिंग माझ्याकडे केलेलं आहे, तर ते पेपर कटिंग ठेवून म्हणजे व्यवस्थित कसं ॲडजस्ट करायचं जेणेकरून तुम्हाला तो कपडा पूर्ण व्यवस्थित पुरला पाहिजे ब्लाऊजसाठी. तर आता आपण पाहूया की कसं ॲडजस्ट करायचं. पहिलं तर तो कपडा व्यवस्थित प्रेस करून घ्या तुम्ही. जे अस्तर आहे तुमचं ते काही म्हणजे जो कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो व्यवस्थित प्रेस करून घेतलेला आहे आणि फोल्ड करून व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे तो. आणि ब्लाऊजच्या खालच्या साईडला बऱ्याचदा धागे निघालेले असतात, तर ती जी बाजू आहे तुम्ही एक सरळ रेष मारून ते अगदी व्यवस्थित करून घ्यायचं आहे, फिनिशिंग सहित तिथे हे करायचं आहे. आणि बघूया आपण पुढे सुरुवात करूया. तर इथं मी ते सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता पेपर कटिंग माझ्याकडं रेडी आहे. आणि जेव्हा आपण हे पेपर कटिंग ठेवणार आहोत तर ते आपण कसं ॲडजस्ट करू तेवढ्या कपड्यावरती ते आपल्याला पाहायचं आहे. तर ब्लाऊजची बंद बाजू जी आहे तिथे आपण बॅक पार्ट ठेवणार आहोत. बॅक पार्ट बॅक पार्ट ठेवून घेऊ आपण तिथे आधी. हे पाहू शकता तुम्ही बॅक पार्ट इथं ठेवलेला आहे मी. हे फ्रंट हुक नाही आहे, बॅक पार्ट आहे, त्यामुळे पाठीमागची बाजू ही कपड्याच्या बंद बाजूने म्हणजे कपड्याच्या बंद बाजूनी आली पाहिजे, त्या साईडनी ओपन बाजू आहे, इकडून बंद बाजू आहे. मी असं व्यवस्थित ते कटिंग ठेवून घेतलेलं आहे. खालचे पण बाजू सगळी सरळ करून घेतलेली आहे आणि तुम्हाला चॉकनी अगदी व्यवस्थित त्याच्याकडेने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, त्याच्याच बाजूला मी फ्रंट कटोरीचा फ्रंट साईडचा भाग मी तिथे ठेवलेला आहे. पुढच्या गळ्याचा कटोरी ठेवून घेतलेली आहे. आणि योगपट्टी आपल्याला साध्या ब्लाऊजसाठी चार लागणार आहेत, त्यामुळे मी तिथे दोन काढलेले आहेत योगपट्टी. आणि स्लीव्ज पण मी व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. आपल्या अजून दोन योगपट्टी या साईडला पण निघतील. ब्लाऊज पीसवरती जागा भरपूर आहे, तुम्ही पाहिले मी कसं व्यवस्थित हे केलं. चार आपल्या योगपट्टी निघून ब्लाऊज हे स्लीव्ज पण मोठ्या आहेत, स्लीव्ज पण ह्या साडेदहा इंचाच्या ह्या स्लीव्ज आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित स्लीव्ज पण बसलेले आहेत, त्याला कसलाही जोड वगैरे द्यायची तुम्हाला गरज नाही आहे. आणि ह्या पूर्ण ब्लाऊज पीसमध्ये अशा पद्धतीनं तुम्ही जर कटिंग केलं तर हुकपट्टी, आईपट्टी आणि गळा पुढचा मागचा छोटा आहे, जास्त मोठा नाही आहे गळा ह्या ब्लाऊजचा, त्यामुळे क्रॉस पट्ट्या ज्या आपण गळ्याला लावतो गोट बनवण्यासाठी तर त्या पण याच्यातून निघणार आहेत. अशा पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित अरेंज करून जर कटिंग ठेवलं तर व्यवस्थितच कटिंग होणार आहे तुमचं, कपडा पण व्यवस्थित अगदी पुरणार आहे. हे पाहू शकताय कटोरी वगैरे मी वाढवलेली आहे, फक्त योगपट्टीच्या तिथे मी पाऊण इंच खाली वाढवलेलं आहे. योगपट्टी जेव्हा तुम्ही हे करता तेव्हा योगपट्टीच्या खालच्या साईडला मी पाऊण इंच वाढवलेलं आहे. तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, चॉकनी त्याला व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे सगळीकडे. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट, कटोरी, योगपट्टी आणि स्लीव्ज हे सगळं अगदी व्यवस्थित अरेंज करून त्याला पिना लावून मी सगळं सेटअप त्याचं करून घेतलेलं आहे. आणि आता चॉकनी त्याला व्यवस्थित मार्किंग करून आपण त्याचं कटिंग करून घेणार आहोत. तर इथे मी योगपट्टीचं कटिंग करत आहे. योगपट्टी स्लीव्हजचं कटिंग करून झालेलं आहे, स्लीव्हजचं कटिंग पण करून झालेलं आहे. कटोरी, पुढचा मा पार्ट, मागचा पार्ट हे सगळं आणि योगपट्टीचे अजून दोन आपल्याला म्हणजे इकडे दोन निघाले योगपट्टी आणि या या साईडला पण स्पेस आहे ब्लाऊज पीसला, तर तिथे दोन योगपट्टी निघणार आहेत आपल्या. अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजचं पूर्ण कटिंग अगदी व्यवस्थित होणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सगळे पार्ट अगदी बरोबर काढलेले आहेत. स्लीव्ज, पुढचा पार्ट, मागचा पार्ट, कटोरी, योगपट्टी चार, क्रॉस पट्ट्या आणि आयहुक पट्टी. आणि आपण पाठीमागच्या गळ्याला जी पट म्हणजे खाली पाठीच्या साईडला कमरेच्या साईडने जी आपण पट्टी लावतो तर ती पण आपली पट्टी इथे निघालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही हे चार योगपट्टी पण झालेले आहेत. अशा रीतीने एकदम कटिंग सुंदर असं झालेलं आहे साध्या ब्लाऊजचं, जे जो की बिना अस्तरचा असणार आहे. एक मीटरमध्ये अगदी व्यवस्थित तुम्ही ह्याचं सगळं कटिंग करू शकताय. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण हा असंच आपण वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओज पाहणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.